क्षत्रिय मराठा संघटना Jagdamb multipurpose foundation, Jagdamb group महिला आघाडी व आयोजक राजू बिलगे डेकोरेशन यांच्या वतीने हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. मकर संक्रांती हा सण सुहासिनी बायकांसाठी फार विशेष मानला जातो. मकर संक्रांत हा वर्षाचा पहिला भारतीय सण असल्यामुळे या सणाला विशेष महत्त्व असते. या सणादिवशी सुहासिनी बायका सुगडं भरतात, एकमेकांना तिळगुळ देऊन या सणाचा गोडवा वाढवला जातो. या सणानिमित्त सुवासिनी हळदी कुंकवाचा कार्यक्रमाला फार विशेष मानला जातो. या दिवशी सुवासिनी छान नटून शृंगार करून हळदी कुंकाचा कार्यक्रम घरोघरी ठेवला जातो. या दिवशी सगळ्याच सुवासिनींना घरी बोलावून तिळगुळ वाण फूल देऊन त्यांची ओटी भरण्यात येते. अशी पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे आणि अशा कार्यक्रमाला उखाणे आवर्जून घेतल्या जाते. अशा कार्यक्रम जगदंब ग्रुप महिला आघाडी यांच्या वतीने गोपालनगर येथे कार्यक्रम राबविण्यात आला. उपस्थित नागरिक व पदाधिकारी समिती ढोके, नगरसेविका शीतल वाघमारे, क्षत्रिय मराठा संघटना महिला जिल्हा अध्यक्ष जयश्री वानखडे, राणी बेहेरे, रचना वाळके, हर्षा बेहेरे, सविता पवार, रुपाली ठाकूर, ज्योत्स्ना बेदरकर, ज्योती भगत, प्रीती सोनटक्के, प्रियंका पांढरकर, प्रीती राऊत, नैना बिलागये, सीमा दैवत, ज्योती कितुकले, देवका आळे, माया बिलागये आदी महिला कार्यकर्ते उपस्थित होते. संजय पवार, Vidarbha news, माहुली चोर.